नमस्ते, मी BTGore आणि मित्रांनो, अठरा जानेवारीला सकाळी दहा वाजता एक कार्यक्रम ठेवलेला आहे टेंभुर्णीमध्ये. टेंभुर्णी असेल, इंदापूर असेल, माढा पूर्ण तालुका, माळशिरस आहे, करमाळा आहे, हे सगळे जे जवळचे तालुके आहेत या ठिकाणी सगळे जे डाळिंब उत्पादक आहेत यांच्यासाठी ही एक पर्वणी असणार आहे. कारण या भागामध्ये घेतला जातो आंबे बहार आणि आंबे बहाराची सुरुवात आता पानगळीपासून आपण करत आहोत. मग आता पूर्ण शेड्यूल पहिलं पाणी दिल्यापासून तर हार्वेस्टिंगपर्यंत, मग ते पाण्याचं शेड्यूल असेल, अन्नद्रव्याचं शेड्यूल असेल, रोग व्यवस्थापनाचं असेल, कीड व्यवस्थापनाचा असेल, तण व्यवस्थापनाचा असेल आणि थिनिंगसारखे कामं असतील, शूट काढणं असेल, क्रॉप कवर टाकणं असेल, काटा छाटणी असेल, या सगळ्या याच्यावरती या चर्चासत्रामध्ये मी मार्गदर्शन करणार आहे. तर पुष्पक मंगल कार्यालय, करमाळा रोड, टेंभुर्णीला हा कार्यक्रम राहणार आहे सकाळी दहा वाजता अठरा जानेवारी. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की खूप दुकानदारांनी खूप मेहनत घेतलेली आहे, तुमच्यापर्यंत पत्रिका मिळालेलीच असेल, परंतु जर पत्रिका मिळालेली नसेल तर हेच एक आमंत्रण तुम्ही समजा आणि कार्यक्रमाला वेळेत या, कारण मला तीन ते साडेतीन तास मिळाले पाहिजे. तुम्ही लेट आले की कार्यक्रम लेट चालू होतो, म्हणून लवकर या. आपण दहा वाजता शार्प कार्यक्रम चालू करू. जेवणा जेवणाची व्यवस्था कार्यक्रमानंतर केलेली आहे. भेटूया अठरा तारखेला सकाळी दहा वाजता पुष्पक मंगल कार्यालय, करमाळा रोड, टेंभुर्णी या ठिकाणी. Thank you.